नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये संत संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने शहरामध्ये आज जयंती साजरी होत आहे. या ठिकाणी माजी नगर अध्यक्ष, ज्येष्ठ काँग्रेसचे कार्यकर्ते नानासाहेब पाटील साहेब या ठिकाणी आहेत. या ठिकाणी रवी कोरे साहेब आहेत, ॲडव्होकेट चौरे साहेब आहेत, आमचे शेरखाने आप्पा आहेत. आपण आज त्यांना विचारूया की आज जयंती साजरी झालेली आहे, पण संत संताजी जगडा जगनाडे महाराज यांच्या विचारानं आज हा देश चालतोय काय, आज राज्य चालतंय काय? आणि शिष्य आणि गुरुचं नातं जे संत तुकाराम महाराजामध्ये आणि संत संताजी जगनाडे महाराजामध्ये होतं, तसं नातं आज या महाराष्ट्रामध्ये निभवण्याची ताकद एकमेकामध्ये आहे का, हा विषय घेऊन आपण त्यांना बोलणार आहेत. अं, दादा, काय नेमकं आज संताजी जगनाडे महाराज यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की संत जगनाडे महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे समवयस्क होते. तुकाराम महाराजांनी जी काही अभंग रचना केली ती समाजाला मार्गदर्शक अशी अभंग रचना होती आणि विशेषतः समतेचा प्रचार आणि प्रसार संत तुकारामांनी आपल्या अभंगातून केला. पण त्यावेळेस जे काही प्रतिष्ठित लोक होते त्यांनी तुकाराम महाराजांची गाथा, तुकाराम महाराजांना अभंग लिहिण्याचा अधिकार नाही, संस्कृतचा अभ्यास करण्याचा अधिकार नाही, त्यांना अभंग लिहिण्याचा अधिकार नाही, मार्गदर्शन करण्याचा अधिकार नाही जनतेला, असं म्हणून तुकारामाची गाथा इंद्रायणी नदीत बुडवण्याचा आदेश दिला. तुकाराम महाराजांनी तो आदेश मान्य केला आणि तो त्यांचा जीवाचं जीवलग असणारा त्यांचा जो ग्रंथ होता त्यांनी तो इंद्रायणी नदीमध्ये स्वहस्ते अर्पण केला. आणि त्याचा परिणाम असा झाला की तुकाराम महाराजांच्या बरोबर जे काही चौदा टाळकरी होते त्यातले प्रमुख होते संत जगनाडे महाराज. यांची तीव्र अशी स्मरणशक्ती होती.
तुकाराम महाराजांनी उपोषण सुरू केल्यानंतर त्यांना असं वाटायचं की तुकाराम महाराज वाचलेच पाहिजेत, तुकाराम महाराज जगले पाहिजेत. पण केवळ तुकाराम महाराजांना त्यांनी वाचवलं नाही, तरी ही तुकारामाची गाथा त्यांनी वाचवली आणि जवळपास अडीचशे साडे साडे साडेतीनशे वर्ष झाले ही तुकारामाची गाथा आता जनतेला मार्गदर्शन करते. त्यामुळं हे जगनाडे महाराजांचं जे काही कर्तृत्व आहे अतिशय महत्त्वाचं असं कर्तृत्व आहे त्यांचं.
तेरा दिवस उपोषण संत तुकाराम महाराजांनी केलं की अभंग वाचले पाहिजेत, माझी गाथा बुडवली.
होय
तर त्यांची शरीराची परिस्थिती एकदम नाजूक झाली होती संत तुकाराम महाराजांची.
होय होय होय
तर जगनाडे महाराजांनी त्यांना वाचवण्याचं काम केलं.
वाचवण्याचं काम केलं म्हणजे त्यांच्याकडे असणारी जी स्मरणशक्ती होती त्या स्मरणशक्तीच्या आधारे तुकाराम महाराजांचे सगळे अभंग त्यांनी लिहून काढले.
बरोबर.
त्यांच्या सहकार्याकडून त्यांनी काय माझ्याकडून जे काही राहिले असेल तर ते तुम्ही सांगा, मी लिहून काढतो असं म्हणून सर्व गाथा जगनाडे महाराजांनी लिहून काढली, जी गाथा आज सुद्धा मराठी भाषिक जनतेला मार्गदर्शन करते.
जगनाडे महाराजांनी पूर्ण संत तुकाराम महाराजाचे चार हजार सहाशे अभंग मुखपाठ ठेवणं ही ताकद किती मोठी काय सांगायला याच्यावर?
हो हो, खूप मोठी स्मरणशक्ती होती. म्हणून हे सांगितलं त्याला, हे खरं म्हणजे दैवी शक्तीच होती ती.
कारण गाथा बुडवली आणि पुन्हा जगनाडे महाराजांनी लिहिली आणि ती लिहिलेली गाथा मी पाण्यातून काढली असे जगनाडे जगनाडे महाराज म्हणाले आणि संत तुकाराम महाराजांचा जीव वाचवला.
हो हो, अगदी खरं आहे.
यावर तुम्ही जगनाडे महाराजांचं महत्व, त्यांचं मोठेपण कसं सांगा?
ते मराठी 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 समाजावर त्यांनी केलेले अनंत उपकार आहेत.
हो,
हे केवळ तुकारामांना वाचवलं नाही किंवा केवळ ग्रंथ वाचवले नाहीत, पण त्यांचं ज्ञान त्यांनी आज साडेतीन वर्ष झाले, साडेतीनशे वर्ष झाले ते लोकांपर्यंत पोहोचवलं. ते केवळ आणि केवळ जगनाडे महाराजांमुळे झालं.
पूर्ण देश आज तुकाराम महाराजांचे अभंग गातो, हे श्रेय कुणाचं म्हणावा?
हो, ते जगनाडे महाराजांचं.
तर हे आहेत दादा, तुम्हाला बोलायचं? हे आहेत नानासाहेब पाटील साहेब, अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत आणि त्याने अत्यंत चांगल्या पद्धतीनं संत तुकाराम महाराजाचा, जगनाडे महाराजांचा, शिवाजी महाराजांचा खूप अभ्यास केलेला आहे. यांनी विशेष सविस्तर माहिती दिली की जगनाडे महाराजांचा उपकार आणि संत तुकाराम महाराजांचे अभंग वाचवले म्हणूनच आज हा महाराष्ट्र त्या अभंगाच्या नावावर पूर्ण देशभर कीर्तन करतो, लोकांना संदेश देतो आणि समाजाला सुविचार देण्याचं काम त्या अभंगातून होतं. हे सगळं श्रेय जगनाडे महाराजांना जात आहे असं त्यांनी सांगितलं. आज ही जयंती साजरी झाली. या जयंतीच्या जयंतीला जगनाडे महाराजांना खडतर प्रवासच्या वतीनं शुभेच्छा आणि हे हा आदर्श संत तुकाराम महाराजाचा सर्वांनी घ्यावा अशी एक खडतर प्रवासच्या वतीने अपेक्षा आहे. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनची बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.